नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार. आज गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे या माघ महिन्यातील माघी अमावस्या, ज्या अमावस्येला माघी किंवा आपण दर्श अमावस्या असे म्हणतो. आज अमावस्येचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. बऱ्याच लोकांचा गैरसमज किंवा चुकीचा समज असतो की अमावस्या म्हणजे काहीतरी वाईट, अमावस्या म्हणजे नकारात्मक किंवा अमावस्येला काही खरेदी करू नये. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की जेव्हा दिवाळीतील लक्ष्मीपूजन आपण साजरं करतो तर त्या दिवशी अमावस्या असते आणि अमावस्येलाच आपण लक्ष्मीची पूजा करतो. त्या अमावस्येला आपण लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या वस्तूंची खरेदी करतो. बघा, अमावस्या तिथी ही संपूर्णपणे लक्ष्मीसाठी समर्पित असणारी तिथी आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या जेवढ्या शक्य असेल तितक्या जास्त सेवा करा. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे विशेष उपाय करा. त्यापैकीच अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे असणारे काही उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज अमावस्येला तुम्ही नारळाचे हे काही विशेष प्रभावी उपाय केले तर तुमच्या आयुष्यात असणारी नकारात्मकता दूर होईल. तुमच्या घरात असणारी बाहेरील बाधा असेल किंवा संकट कलह असतील तर ते कमी होतील. घराला कोणी सतत नजर लावत असेल तर त्या नजर बाधेतून तुमच्या घराची मुक्तता होईल. तुमच्या घराची कुणी बांध घातली असेल तर तुमच्या घराची बांध खुली होईल. घरात पैसा येणं जर म्हणजे कमी झालं असेल तर आमच्या घरात अगोदर खूप पैसा यायचा पण आता पैसा येत नाही, म्हणजे घरातील लक्ष्मीच कोणीतरी बांधली असेल तर या उपायाने तुमची लक्ष्मी खुली होईल. चहूबाजूने घरात पैसा येईल, घरात पूर्ण सकारात्मक वातावरण जे आहे ते तयार होईल. <coughs> बघा, आज संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात हे नारळाचे तीन उपाय जे आहेत त्या तिघांपैकी तीन, दोन किंवा एक जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. सगळ्यात पहिला उपाय हा घराला लागलेली नजर दूर करण्यासाठी, घरात असणारे क्लेश कलह कमी करण्यासाठी हा पहिला उपाय. काय करायचं आहे, एक छान नारळ, श्रीफळ ज्याला म्हणतो, हा छान श्रीफळ एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ पाणीदार असला पाहिजे, त्याला खूप सालं असं काही नको, खूप असतील तर ती काढून घ्या. मीडियम असणारी थोडी सालं ठेवा. नारळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्या नारळाच्या वरती एक हळदी कुंकवाचा स्वस्तिक काढा. हळद कुंकू थोडं पाणी मिक्स करा आणि त्या नारळाच्या वरती शेंडीचा भाग वर राहील अशा पद्धतीने त्या नारळाच्या वरती स्वस्तिक काढा. हा नारळ घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करा. जिथे खूप नकारात्मकता आहे किंवा खूप निगेटिव्हिटी साठलेली आहे त्या ठिकाणी एक पाच मिनिटं हा नारळ ठेवा. संपूर्ण घरभर हा नारळ फिरवत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण करा.
आता प्रत्येकाला प्रत्येकाची कुलदेवी माहिती असेल. कुणाची तुळजापूरची तुळजाभवानी असेल, कुणाची अंबामाता असेल, कुणाची रेणुका माता असेल, कुणाची सप्तशृंगी असेल, जी कुठली तुमची कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर घराच्या आतच जो उंबरठा आपला असतो, घराच्या आत राहून मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती हा नारळ फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर यातलं पाणी हे घराच्या बाहेर जाईल अशा पद्धतीने हा नारळ फोडायचा आहे. आता समजा हा उंबरठा हा बाहेरचा आणि हा आतला भाग, आत बसा, हा नारळ घ्या, हा नारळ त्या उंबरठ्यावरती जसं आपण नारळ फोडतो तसा हा नारळ त्या उंबरठ्यावरती जोरात फोडा. फोडल्यानंतर त्या नारळात असणारं पाणी हे घराच्या बाहेर ओटी पायऱ्या ज्या असतील त्या ठिकाणी असं हे पाणी शिंपडा. ठीक आहे. नारळाच्या ज्या दोन वाट्या असतील, नारळ फोडल्यानंतर त्याच्या दोन वाट्या तयार होतील, दोनही वाट्या घराच्या बाहेर निघा आणि मोठ्या एखाद्या झाडाखाली किंवा वाहतं पाणी असेल किंवा एखादी पडीक जागा असेल तर त्या ठिकाणी ह्या दोनही वाट्या नारळाच्या फेकून द्या, टाकून द्या आणि त्याच्यानंतर घरामध्ये प्रवेश करा. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पायावरती पाणी घ्या आणि त्यानंतरच घरात या. बघा, हा उपाय केल्यानंतर घरातील सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होईल. घरातील क्लेश कलह थांबतील, नजरबाधा जी काही असेल तर ती तुमच्या घराच्या बाहेर चालली जाईल. त्यानंतरचा दुसरा उपाय. आता दुसऱ्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पुन्हा एक नारळ, एक श्रीफळ घ्यायचं आहे. ठीक आहे. हा नारळ शक्यतो बघा एकांक्षी नारळ किंवा तीनधारी नारळ. तीनधारी म्हणजे नारळाला शक्यतो एक दोन डोळे असतात, खूप कमी वेळात तीन डोळे असतात. तीन छोटे छोटे डोळे असतील असा नारळ भेटला तर तो घ्या, किंवा ज्या नारळाला एकच नारळ, एकांक्षी नारळ म्हणतात, एकच डोळा असेल तो घ्या, नाही तर नॉर्मली कुठलाही नारळ घेतला तरीही चालेल. जो कुठला नारळ तुम्ही घेतलेला आहे त्या नारळाच्या वरती तुम्हाला एक कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी एक कापूर ठेवायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्या कापराच्या वरती तुम्हाला थोडी थोडी पिवळी मोहरी घालायची आहे. हा नारळ एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा देवघराच्या समोर. ठीक आहे, देवघराच्या समोर हा नारळ प्लेटमध्ये ठेवायचा आणि जसं कापूर त्याच्यावरती पेटायला लागेल तसं त्या कापरावरती थोडी थोडी पिवळी मोहरी घालायची आणि प्रत्येक वेळी पिवळी मोहरी घालत असताना तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. माझ्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर होऊ दे आणि माझ्या घरात सकारात्मकता येऊ दे, एवढीच मी प्रार्थना करते असं म्हणायचं आहे. आणि चिमटीने थोडी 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 पिवळी मोहर मोहरी जी आहे ती तुम्हाला तिथे अर्पण करत राहायची आहे. ठीक आहे, हे करून झालं, मोहरी संपली, कापूर विझला, नारळ थोडासा थंड किंवा शांत झाला की तो नारळ तसाच घराच्या बाहेर फेकून द्यायचा.
कुठेही जिथे जागा असेल रिकामी त्या ठिकाणी तो नारळ फेकून द्यायचा. हा उपाय केल्यानंतर घरातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी, दोष, काहीही दोष घराला लागले असतील तर ते सगळे घराच्या बाहेर चालले जातील. त्यानंतरचा तिसरा उपाय. तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पुन्हा एक नारळ. छानपैकी एक नारळ, एक श्रीफळ घ्यायचा, त्याच्यासोबत दोन उदबत्त्या घ्यायच्या, त्याच्यासोबत पांढऱ्या रुईची अकरा पानं घ्यायची. पांढऱ्या रुईची अकरा पानं, नारळ, उदबत्ती आणि थोडासा शेंदूर. आता जी अकरा पांढऱ्या रुईची पानं घेतलेली आहेत त्या प्रत्येक पानावरती शेंदुराने तुम्हाला ओम काढायचा आहे. प्रत्येक पानावर शेंदुराने ओम काढायचा आहे. अकरा पानांची छान माळ बनवायची आहे आणि नारळ अकरा पानांची ही माळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. अमावस्या तिथीला हनुमानांची सेवा ही सर्वात प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही हनुमानांच्या मंदिरात जाल तेव्हा सगळ्यात पहिले ही अकरा रुईची जी माळ आहे ती हनुमानांच्या गळ्यात अर्पण करायची आहे. हनुमानांना नमस्कार करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो नारळ, हा जो श्रीफळ आहे तो हनुमानांना अर्पण करायचा आहे. अर्पण करून तुम्हाला तो नारळ त्यांच्या चरणांना लावून आपल्या घरी आणायचा आहे. बघा, अमावस्या तिथीला जर तुम्ही हनुमानांच्या चरणांना लावून हा नारळ घरी आणला आणि तो लाल कापडात, लाल फडक्यात बांधून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला जर तुम्ही ठेवला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, घरामध्ये नेहमी पैशांचा ओघ जो आहे तो वाढता राहील आणि घरावर आलेलं काही संकट असेल, अपघात होणार असतील तर ते टळून जातील. त्यानंतर शेवटचा एक चौथा उपाय देखील सांगते. एक छान नारळ घ्यायचा आहे, स्वच्छ धुवायचा आहे, देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. नारळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, धूपदीप दाखवायचं. नारळाचं विधियुक्त जे पूजन असतं ते छान पूजन करून घ्यायचं. त्यानंतर आपला उजवा हात त्या नारळावर ठेवायचा, एकशे आठ वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. बघा, एकशे आठ वेळा नित्यसेवेच्या पुस्तकातही गायत्री मंत्र आहे, छोटा अगदी दोन ओव्यांचा फक्त आहे. हा गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाला की लाल कापडामध्ये हा नारळ घट्ट बांधायचा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला मुख्य प्रवेशद्वाराला आतून किंवा बाहेरून हा नारळ लावून द्यायचा. याने नेहमी घरात सकारात्मकता येईल, घरात लक्ष्मीची प्राप्ती राहील, घराकडे नेहमी लक्ष्मी खेचली जाईल, पैशांच्या वाटा मोकळ्या होत जातील आणि घरामध्ये भरभरून पैसा येईल. खूप साधे, खूप सोपे उपाय आहेत, नक्की करा.